कोल्हापूर कागल गडहिंग्लज मविआचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांनी पत्नीसह मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी मतदान करण्याचं आवाहन केलंय.
महाविकास आघाडीचे उमेदवार समरजित सिंग घाटगे यांनी शिंदेवाडी, तालुका कागल येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्यासोबत पत्नी नवोदिता घाटगे यांनीही मतदानाचा हक्क बजावला.
कागल गडहिंग्लज उत्तूरच्या परिवर्तनासाठी आज आम्ही सगळ्यांनी मतदान केलेलं आहे. मी या निमित्ताने कागल गडहिंग्लज उत्तूरच्या माझ्या सर्व मतदार, जे माझे कुटुंब सदस्य आहे, त्यांना मी सांगतो की मोठ्या संख्येने आपण मताला बाहेर या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान अंतर्गत आपल्याला जो अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचा पुरेपूर संविधानाचा उपयोग करून स्वतःचं परिवर्तन आपण सगळ्यांनी घडवावं. कुठल्याही धमक्यांना, दुरुक्षांना काही घाबरू नका. आम्ही खंबीरपणे आपल्या पाठीशी आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि महाविकास आघाडी नेतृत्वाखाली आपल्याला ही सत्ता मिळवायची आहे, कारण ही आपली सत्ता आहे. एकच टार्गेट ठेवा, जास्तीत जास्त लोकांनी मताला बाहेर येऊन हे परिवर्तन घडवूया आणि मला खात्री आहे येत्या तेवीस तारखेला हा गुलाल या परिवर्तनावर पडणार आहे, याचा मला ठाम विश्वास आहे.